जळलं का जाळलं हा प्रश्न अनुत्तरितच आहे.
रंगकर्मींशी आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्यासोबत अ, अ, जाणून घेणार आहोत की नेमका अ, त्यांना अ, सरकारनं सुद्धा अ, आश्वासन दिलेलं आहे की हे लवकरात लवकर पूर्ण करून देणार आहेत. सो त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. अ, नेमकं काय काय तुमचं बोलणं झालं आहे सरकारशी?
पहिल्यांदा सर्व रसिक प्रेक्षकांना माझ्या मराठी रंगभूमी दिनाच्या शुभेच्छा. मी rangakarmi सुनील घोरपडे. दीड वर्षापूर्वी हा अपघात झाला आणि याच्यामध्ये आमचं हे natyagruha जळलं का जाळलं हा प्रश्न अनुत्तरितच आहे. आज मराठी रंगभूमी दिन आहे. आम्हाला आश्वासन दिलं होतं की पाच नोव्हेंबरचा कार्यक्रम करण्याची परवानगी कलाकारांना आम्ही देऊ आणि कमीत कमी कामं बाकी राहतील आणि संपूर्ण थिएटर कसं पाच नोव्हेंबरपर्यंत आम्ही तुमच्या ताब्यात देऊ असं आश्वासन आम्हाला शासनातर्फे मिळालं होतं. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे हे natyagruha आम्हाला पाच नोव्हेंबरला आजच्या दिवशी मिळालं नाही. मिळणार नाही म्हणून आम्ही rangakarmi एकत्र येऊन गेल्या आठवडाभर आम्ही सोशल media च्या माध्यमातून, आपल्या इलेक्ट्रॉनिक media आणि प्रिंट media च्या माध्यमातून सर्व kolhapurच्या कलाकारांनी एल्गार केला आणि त्या एल्गाराची दक्षता घ्यावी, दखल घ्यावी लागली प्रशासनाला. आणि काल आम्हाला आयुक्त मॅडम यांनी बोलवून घेऊन झालेल्या दिल दिरंगाईबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि पुढच्या सत्तावीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हे अद्ययावत natyagruha कलाकारांच्या निरीक्षकांच्या सेवेसाठी देऊ असं आश्वासन दिलेलं आहे.